Audio Jungle. Audio Jungle.
खासदार सुनील तटकरे यांच्या स्वागतासाठी सुतारवाडी गीताबागेत मोठी गर्दी. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तसेच रायगडचे खासदार सुनील तटकरे यांची केंद्रीय पेट्रोलियम व नॅचरल गॅसच्या पार्लमेंटरी कमिटीवर निवड झाल्याबद्दल तटकरे यांच्या स्वागतासाठी सुतारवाडी येथील गीताबाग येथील कार्यालयात कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी माजी आमदार अनिकेतभाई तटकरे, कर्जत खालापूर मतदारसंघातील नेते, जिल्हा परिषदेचे नेते, माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यासमवेत खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, दीपक श्रीखंडे, बळीराम देशमुख.
करण्यामध्ये अनुमती दिली ते देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितभाई शाह यांचे आपल्या साऱ्यांच्या वतीने आणि त्याचबरोबर की या समितीच्या अध्यक्षपदी निवड व्हावी असा आग्रह धरणारे आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांचे सुद्धा मी सुरुवातीलाच आपल्या साऱ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. अटीतटीची लोकसभेची निवडणूक आपण तुमच्या सर्वांच्या मेहनतीतून आपण जिंकू शकलो, यश पदरामध्ये आलं आणि देशामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित झालं. आणि सरकार प्रस्थापित झालं असताना सत्तारूढ पक्षाच्या बाकावरती बसल्याच्या नंतर अनेक अनेक भारत सरकारच्या योजना आपल्याकडे कशामध्ये येऊ शकतील याच गोष्टीवरती अधिक लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. पण तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आता केव्हाही घोषित होऊ शकतील. निवडणुका ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये कुठल्याही तारखेला त्या ठिकाणी येऊ शकतील. त्याच्या आधी नवरात्राचे नऊ दिवस, दसरा, दिवाळी, देवदिवाळी असे सगळे सण त्या ठिकाणी आहेत आणि म्हणूनच संबंध राज्यभरामध्ये एका बाजूला फिरावं लागणार. रात्री तर तीन वाजता वर्षा बंगल्यापर्यंत बंगल्यावर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी अशी प्रदीर्घ बैठक झाली आणि तीनच्या नंतर निघून मी सकाळी आलो. एवढ्यासाठीच आलो की माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचं सदिच्छा स्वीकारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे किती त्रास जरी शारीरिकदृष्ट्या झाला आणि कालच अनिकेत आदितीजवळ चर्चा झाली की आज मी आलं पाहिजे, कारण निवडणुकीचा निकाल लागला त्याला चार तारखेला आपण सगळेजण जल्लोषात होतो, पण पाच तारखेला मात्र मी कार्यकर्त्यांना भेटू शकलो नाही, कारण सकाळीच दिल्लीला एन डी एच्या बैठकीला त्या ठिकाणी जावं लागलं. जबाबदारी मोठी आहे, पण मलाही जाणीव आहे गेले पाच वर्ष लोकसभेमध्ये काम केल्याच्यानंतर लोकसभेच्या स्थायी समितींचं कार्यप्रणाली काय असते.
बंधू, कर्जत तालुकाध्यक्षा रंजना धुळे, महिला खोपोली शहर अध्यक्षा वैशाली, युवक अध्यक्ष कर्जत स्वप्नील पालकर, जाधव कुमार दिसले, नागेश मेहत्तर, नंदकुमार पाटील, कैलास घारे, अमित देशमुख यांसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शाल व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी तटकरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रायगडच्या जनतेला अभिमान वाटेल असे आपण मिळालेल्या संधीचा फायदा सर्वसामान्य जनतेला देत अनेक प्रकल्पांना चालना देण्याचे काम करणार असल्याचे तटकरे यांनी सांगितले आहे.
लोकसभा अध्यक्षांनी केली. त्या पक्षाच्या त्या भेट आणि आपल्या सरांच्या संधीच्या स्वीकारण्याच्या निमित्ताने एक कौटुंबिक सोहळा या ठिकाणी जो होतोय, कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे, याला आवर्जून उपस्थित असलेले जिल्ह्याचे कार्याध्यक्ष श्री शिवाजी केकाणे, जिल्ह्याचे पक्षाचे एक आधारस्तंभ प्रमुख नेते सुधाकरजी घारे, आमदार अनिकेत, मतदारसंघाचे अध्यक्ष मोहम्मदभाई मेमन, नरेश ठाकूर, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, त्यामध्ये बैलवारेजी आहेत, युवकांचे अध्यक्ष अंकुश ठाकरे, सागर पेठे, सर्वच माझे गुरु पेण, अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.